Mumbai A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे साठ गाड्यांमधून जवळपास तेवीस हजार सातशे त्रेचाळीस गोणी कांद्याची आवक झाली असून कांद्याचा दर दहा ते पासष्ट रुपये आहे. बटाट्याच्या एकतीस गाड्यांमधून बारा हजार सातशे चौसष्ट गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा भाव दहा ते चाळीस रुपये प्रति किलो आहे. तर लसणाच्या सात गाड्यांमधून जवळपास एकवीसशे एकोणसत्तर गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर एकशे ऐंशी ते तीनशे पन्नास रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale फळ मार्केटमध्ये आज चौदाशे क्विंटल अननसाची आवक झाली असून दर तीस ते चाळीस रुपये प्रति किलो आहे. तर डाळिंबाची सहाशे बावीस क्विंटल आवक झाली असून दर ऐंशी ते एकशे चाळीस रुपये आहे. एक हजार सातशे नव्वद क्विंटल कलिंगडाची आवक झाली असून दर वीस ते पंचवीस रुपये. तर मोसंबीची दोन हजार तीनशे चार क्विंटल आवक झाली असून दर चाळीस ते पन्नास रुपये. चौदाशे पंचवीस क्विंटल पपईची आवक झाली असून दर वीस ते पंचवीस रुपये व सफरचंदाची तीन हजार नऊशे चार क्विंटल आवक झाली असून दर सत्तर ते शंभर रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale भाजीपाला मार्केटमध्ये आज जवळपास सहाशे गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये टोमॅटो बारा ते तीस रुपये प्रति किलो आहे. वाटाणा पासष्ट ते पंच्याऐंशी रुपये प्रति किलो, वांगी अठरा ते चौतीस रुपये प्रति किलो, तर फरसबी वीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो व गाजर अठ्ठेचाळीस ते अडुसष्ट रुपये प्रति किलोने विकले जात आहे. तर मेथी, कोथिंबीर, पालक यासारख्या पालेभाज्यांचा दर आठ ते पंधरा रुपये जुडी आहे. मुंबई A P M C wholesale मसाला मार्केटमध्ये आज तीळ एकशे पन्नास ते एकशे नव्वद रुपये प्रति किलो आहे. साखर अडतीस ते सेहेचाळीस रुपये प्रति किलो, तर गुळाचा दर एकोणपन्नास ते अठ्ठावन्न रुपये इतका आहे. तूप सहाशे ते आठशे रुपये लिटर आहे. मार्केटमध्ये आज काजू सातशे चाळीस ते एक हजार पन्नास रुपये व बदाम सातशे ते हजार रुपये प्रति किलोने विकले जात आहे. मुंबई A P M C wholesale धान्य मार्केटमध्ये आज तूरडाळ ऐंशी ते एकशे पन्नास रुपयांवर गेली आहे. मुगडाळ पंच्याऐंशी ते पंच्याण्णव रुपये, मसूर डाळ अडुसष्ट ते शहात्तर रुपये, हिरवा वाटाणा एकशे पन्नास ते एकशे नव्वद रुपये, सफेद वाटाणा पस्तीस ते अठ्ठेचाळीस रुपये प्रति किलोने विकला जात आहे. मार्केटमध्ये आज गहू अठ्ठावीस ते साठ रुपये प्रति किलो आहे. तांदूळ तीस ते ब्याण्णव रुपये किलो, तर ज्वारी पंचवीस ते पन्नास रुपये व बाजरी एकोणतीस ते पस्तीस रुपये किलोने विकली जात आहे. मार्केटमध्ये आज शेंगदाणा ब्याऐंशी ते एकशे दहा रुपये प्रति किलो आहे.